चुम्मा.
हे बाई आहे का?
ही बाई आहे, ते नवीन गाणं म्हणून दाखव.
नवीन वाद, नवीन गाणं. बाईनं कोणतं गाणं म्हणलं आता?
ते.
नाही, ते नाही, ते नाही. डिप्रेशन भारी झालं.
बाई एवढं झालं होतं.
केवढं झालं होतं बाई? नवीन गाणं आलंय माझं नवीन.
नवीन गाणं ए, कोणचं?
हा हा, तेच होय. माझं काम झालं का तुला देतो. Hello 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 मिवडू.
हा? hello. हे? हे कोणचं बोलणं झालंय?
इंग्लिश भाषा.
How do you do?
आमच्या देशात तिकडे तसेच बोलते, तिकडची भाषा आहे.
तिकडची भाषा आहे. बरे बरे.
हा, निग्रो भाषा.
तिकडची भाषा आहे, निगुरो भाषा आहे.
तू उडू नये, तू इकडेच पड.
आम्ही कॅनडात असतो ना तिकडे.
हो हो हो.
हा बाई, गाणं म्हणून दाखवू.
हा, कोणचं गाणं हो?
बघा, माझं नवीन गाणं आताच लॉन्च झालंय, नवीन, एक महिना झालाय.
आता आलं नवीन गाणं.
हा, म्हणू.
हा, सांगा सांगा.
ए, नवीनच गाणं ते पेपर मध्ये आलेलं.
हा, पेपरात येते का गाणं?
ते नाही रे, ए ते गाणं
YouTube YouTube.
युट्यूबला कोणतं?
म्हणते गाणं ते माझ्या बापान तुझ्या आईला शिकवलं ते.
हॅलो. कच्चा बदाम दादा कच्चा बदाम.
अरे वा माझा पोचा.
पाचच्या म्हण, पाचच्या.
बादशाह बंधू बंधू.
हा,
काय म्हटले ते? बदाम बदाम काय आहे?
बदाम बदाम.
मी काय म्हणतो, असा मागून बोट लावून म्हण ना.
हा
काय? इकडे या.
हा, आले.
ऐका आता.
सांगा.
बदाम बदाम दादा कच्चा बदाम, बदाम बदाम दादा कच्चा बदाम, हा मर्दाचे भोजा भोजा पोचा बदाम.
हा मर्दाचा भोटा पोचा बघा ह्याचं नालायक त्याचे कसं
लयच भारी म्हणला तो कोचा माता.
हा तुमचा शिष्य आहे का?
शिष्य
गुरु बी असाच असेल. कोचा बदाम, कोचा बदाम.
गुरुचं नाव घालवलं त्यानं या मार्काच्या बोजा.
जाऊ दे बाई, नालायक आहे तो.
ए, कोण?
गाणं म्हणून गेलेला कळत नाही त्याला काय नाही.
हा, तो गाणं म्हणून गेला, तो कळत नाही.
नाही नाही, त्याला बासुंदी चारा.
बासुंदी.
नमस्कार.
नमस्कार.
ओळखलं नाही?
कोण तुम्ही?
माणूस.
अहो, दिसताय माणूस. हे सगळे बसलेले माणसं, काही इकडे उभे राहिलेले सगळे माणसंच माणसं आहे बघा.
नाही, थोडासा फरक आहे त्यांच्यात आणि माझ्यात.
थोडासा फरक.
हा हा.
तुम्ही कोण आणि हे कोण?
माणूस.
हा
माझे मित्र आहेत हे, सगळे मित्र आहेत हे.
मित्र आहे.
हे नोकरीला आहेत, नोकरीला.
नोकरीला?
हा कॉन्ट्रॅक्टर आहे, यांना नोकरीला लावतो. तो त्यांचा गुरु आहे. तो आत्महत्या करायला चालला बघा.
अगो बाई.
ए लांबकर, गावकऱ्यांवर, गरीब गावकऱ्यांवर येऊ देऊ नको.
कोणच्या नोकरीला आहे?
हे टोल नाक्यावर रस्त्यात.
टोल नाक्यावर.
हा कॉन्ट्रॅक्ट घेतला, टोल नाक्यांचा कॉन्ट्रॅक्ट घेतला यांनी. यांचं एकच काम आहे.
कोणचं?
गाडी आली.
आली.
दसला ना बिस, दसला बिसला.
पावती, पावती असते.
पावती.
पावती, पावती.
ए लागणार आहे.
पावती असते.
तो गुरु.
तो गुरु.
हा कॉन्ट्रॅक्टर भाड भारत यांच्याकडे घेतो 500 500 तुम्ही हे का नाही?
पाहुणं, खरं सांगा ना.
हा. खरं सांगतोय ना.
तुम्ही कोण आणि हे कोण?
माणूस आहे. आना मारे लारे बस लारे बस. टोल नाक्यावर रस्त्यात.
खरं सांगा ना पाहुणं.
होय ना?
खरं खरं सांगा ना. अहो, खरं सांगा ना.
होय ना.
तुम्ही कोण आणि हे कोण?
माणूस. राजा राई गाडी.
तुझ्या का वाचा गंमत पाहून आलो आम्ही. काय 7 रुपये 12 20 रुपये होय रे? हा?
तो तोंडाने बोलत होता, तू करून दाखवा लागला नालायक कुठला. का रे हो? नाही रे, कुठे गेला तो?
कुठे गेलं ते? ते गेलं कुठं?
गेला का पळून? काकडे त्याला हाणलं तू?
मग चप्पल आलं एका राटात मुतवलं असतं त्याला.
कशाला हाणलं? स्वप्नाने हाणलं. वरधर.
पळून गेलं ते.
वरधर, वरधर.
चप्पल का अशी.
मापात उभा राहा. या ठिकाणी उपस्थित सर्व तमाशा रसिक आणि आमच्या अन्नदात्या हो, माझा मित्र काकडे.
ए, माझ्याबद्दल काय? ए, सांग सांग सांग.
तुझ्याबद्दलच चालू आहे. सकाळी आमच्या गाड्या या ठिकाणी आल्या असताना माझा मित्र काकडे देवाच्या दर्शनाला गेला होता.
शाबास. हा, मग घेतो घेतो काय का नाही ते मग.
दर्शनाला गेला असताना दर्शनाला गेला असताना त्या ठिकाणाहून कोणाची तरी चप्पल चोरून आणली आहे.
मग हा
ज्याची असेल त्याने घेऊन जा मायबाप.
हा. हे सांगायसाठी इथं आला का? यांना चांगलं सांगून राहिला.
कशाला चपला आणतो लोकांची?
हा?
तशी तर आता
खरं कशाला बोलतो?
तशी तर त्या हॉटेलमध्ये जा, 2 कप चहा घे, त्याच्यात बुडवून खा.
अरे. हा, आधी हा, बोलू त्या.
ए, यांचं ऐकू नको, बुडवून नको खाऊ. बुडून जर खाला तर उद्या की नाही अटकून बसल.
बाबा.
शांत राहा. ओ बाई, आम्ही कार्यकर्ते मंडळी तुमचा कार्यक्रम ठरवायला आलो.
कार्यकर्ते हो.
बाई, अजून दोन चार गाणे म्हणून दाखवा. का असेल नसेल लगेच बिलागीची पावती आपण ठरवून घेऊ.
असं म्हणता?
हो.
अजून दोन तीन गाणे ऐकल्यानंतर आपण पुढचं बोलूया.
हो, चलो.
चला.